अरे ललित, फोन उचल.
नाही उचलायचं आहे मला.
अरे पण त्यात त्याची काय चूक आहे? दंगल काय त्याने पेटवली आहे का?
हो, त्यांनीच पेटवले. त्या यायला यांची लायकी आहे का त्या देशात राहायची? पार्टिशनच्या वेळेला हाकलून दिलं असतं ना, बरं झालं असतं.
अरे ललित, पण हे बोलणारे आपण कोण आहे?
अरे आपण कोण म्हणजे काय?
अरे बरोबर आहे त्याचं. राजकारणी भडकवतात, आपण भांडणं करतो. यांच्या साहेब बोलली की पेटून उठतात.
ए, तू शांत बस रे, तुला काय माहितीये?
अरे मला काय माहिती म्हणजे तू का बघायला गेलेला का तिथं भांडायला कोण होतं ते?
अरे बाहेर बघ ना काय चाललंय तो.
तू ललित शांत राहा ना. ही सिच्युएशन आहे
अरे पण तो होता ना
थांब थांब
का पण आता ही
तिथं भांडण
थांब ना.
सिच्युएशन अशी
अरे तुला काय समजतं रे? काय?
तुला काय माहिती?
अरे लाईट गेली आता तरी शांत व्हा.
अरे पण याला काय माहिती आहे रे?
आणि तुला काय माहिती रे? एकमेकांचे ना कायम असे जीव घेत राहा. स्वातंत्र्य दिना दिवशी एकत्र येता आणि दुसऱ्याच दिवसापासून आपापल्या जातीत आपापल्या धर्मात विभागले जाता. अरे ह्यासाठी लढलो का आम्ही? देशासाठी फासावर चढणारा आणि अंगावर गोळी झेलणारा कुठल्याही एका धर्माचा नव्हता, हे फक्त लक्षात ठेव. आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, तुमची जात धोक्यात आहे, तुमचा धर्म धोक्यात आहे असं सांगून तुम्हाला भडकवलं जातं. अरे पण ह्या सगळ्यात तुझा देश धोक्यात आहे हे कसं कळत नाही तुम्हाला? झालं कधी कधी वाटतं ना, उगाच जीव दिला तुमच्यासाठी.
पण तू कोण आहेस?
मी कोण? स्वातंत्र्य लढ्यात तुमच्यासाठी बलिदान दिलेला एक स्वातंत्र्य सैनिक.
अरे पण
हे चला काम करून घ्यायचं, नाहीतर काय पाठवतो. ललित, काम करायचे. आली लाईट?
हॅलो.
हॅलो ललित.
बोल ना भाई.
भाई किधर है तू?
ऑफिस में.
ठीक तो है ना?
हाँ भाई.
अरे इसलिए मैं तुझे फोन कर रहा था.
अच्छा.
ठीक है, चल बाय.